तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि खुशखबर घेऊन आलेलो आहे. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी लाडक्या बहिणीचे पैसे ते डायरेक्ट चार हजार पाचशे रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर नेमकं कसे होणार आहेत आणि अजून काय नियम आहेत, तर चला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरुवात करायच्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तर वरून शासनाने सूचना केली आहे की एकत्र हप्ता नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे प्रत्येकी पंधराशे रुपये अद्याप मिळालेले नाहीत. तर हे पैसे जानेवारीत दिले गेले तर जानेवारीच्या हप्त्यासह एकूण चार हजार पाचशे रुपये असे महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतात. अंदाजे सरकारी स्वातंत्र्य तांत्रिक पडताळणीमुळे काही अडचणी असल्यामुळे के वाय सी प्रक्रिया सुरू असल्याने हे हप्ते लांबणीवर पडल्याचे सांगितले आहे. या महिन्याचा लाभ कायमचा बंद होऊ शकतो लाडकी बहीण योजना. तर काय जर तुम्ही खालील गोष्टी केल्या नसतील तर पुढील हप्ते मिळणार नाहीत. तर ई के वाय सी अनिवार्य. ज्या महिलांनी अजून ई के वाय सी पूर्ण केलेली नाही त्यांचे नाव पात्र यादीतून वगळू जाऊ शकते. त्यासाठी महिलांनी लवकरात लवकर ई के वाय सी पूर्ण केलेली नसेल तर ई के वाय सी पूर्ण करून घ्या. आणि मुदत के वाय सी पूर्ण करण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. तर लवकरात लवकर ई के वाय सी पूर्ण करून घ्या. आणि अंगणवाडी सेविकांसाठी मदत. ई के वाय सी करण्यासाठी आता अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन मदत करणार आहेत, जेणेकरून तांत्रिक अडचणी दूर होतील. तर पाहू शकता आता अंगणवाडी कर्म ज्या महिला आहेत त्या तुमच्या घरी येऊन तुमची ई के वाय सी जी आहे ती पूर्ण करून करण्यास सुरू करणार आहेत. तर तुम्ही लवकरात लवकर ती के वाय सी आहे जी पूर्ण करून घ्या. अजून बरेचसे काही महिला आहेत ज्यांनी के वाय सी पूर्ण केलेली नाही आहे. तर महिलांना व्हिडिओ जर आवडला असेल आणि तुमच्या हप्त्याचे पैसे कधी येणार आहेत याच्याविषयी अजून तुम्हाला जर माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ लगेच दुसऱ्या टॉपिकवरती मी घेऊन येईल. तोपर्यंत धन्यवाद.